नवी मुंबईच्या खारघरमधील एका रुग्णालयासमोर मोठा राडा झाल्याचं समजलं आहे. नवी मुंबईत कामगार नेते महेश जाधव यांच्या समर्थक माथाडी कामगारांनी मनसे कार्यकर्त्यांना मारहाण केल्याची घटना घडली. रुग्णालयाच्या परिसरातच माथाडी कामगारांनी मनसे कार्यकर्त्यांना ही मारहाण केली. मोठ्या संख्येने असलेल्या माथाडी कामगारांच्या मारहाणीनंतर मनसे कार्यकर्त्यांनी घटनास्थळावरून पळ काढलाय. मनसे नेते अमित ठाकरे यांच्यावर मारहाणीचा आरोप करणारे माथाडी कामगार महेश जाधव हे सध्या नवी मुंबईतील रुग्णालयात आहेत. महेश जाधव दाखल असलेल्या रुग्णालयात मनसे कार्यकर्ते येत होते. त्याचवेळी माथाडी कामगारांनी मनसे कार्यकर्त्यांना मारहाण केली. माथाडी कामगारांनी मारहाण केल्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी घटनास्थळावरून पळ काढलाय.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.